मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्रमालेच्या अंतर्गत सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत आणि त्या प्रकरणातल्या काही रूपक कथा सध्या आपण अभ्यासतो आहोत. रूपक कथा या कथेपेक्षा छोट्या असतात, पण त्यातलं जे रूपक असतं आणि त्यातून निघणारं जे तात्पर्य असतं ते आपल्याला खूप मोठा बोध देऊन जातं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अशा छोट्या छोट्या रूपक कथांची योजना त्यांच्या प्रवचनाद्वारे, त्यांच्या निरूपणाद्वारे केली आणि परमार्थातले, अध्यात्मातले सिद्धांत जनमानसांच्या मनावर ते कोरले. अशाच काही रूपक कथा आपण आजच्या भागात अभ्यासूया. आज जी पहिली रूपक कथा आपण अभ्यासणार आहोत त्या रूपक कथेचं नाव असं आहे की खताने रोप मरून गेले बघा, या कथेमध्ये गोष्ट अशी घडलेली आहे की कोकणामध्ये एका माणसाचं लग्न झालं. आपल्या परसामध्ये त्यानं आंब्याचं एक छान रोप लावलं. आंबा उत्तम पोसावा म्हणून त्यानं त्या रोपट्याला केशराचं पाणी आणि खडीसाखरेचं खत घातलं. पण काही दिवसांनी ते रोपटं जळून मरून गेलं. त्याला त्याचं कारण कळेना म्हणून त्यानं आपल्या बायकोला विचारलं. ती म्हणाली, मी अगदी मनापासून त्या रोपट्याची काळजी घेतली. तुम्ही जेवून ऑफिसला गेल्यावर रोज चुलीमधली गरमागरम राख मी त्या रोपट्याला घाली आणि नंतर माझं जेवण झालं की त्याला पाणी घालण्यासाठी तिथेच हात धुत असे. नवऱ्याने कपाळावर हात मारला आणि तो गप्प बसला. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की आपली अवस्था ही अशीच आहे. आपल्या गुरुनं आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या प्रेमाचं रोपटं लावलं आणि तो त्याला काळजीपूर्वक जपतो आहे. पण आपण मात्र विषयासक्तीची गरम राख रोज त्याला घालतो. त्या राखेच्या धगीनं ते रोपटं भाजतं आणि भाजल्यानंतर मग भगवंताच्या नामाचं थोडंसं पाणी आपण त्याच्यावर शिंपडतो. असं केल्यावर खरं सांगा, ते रोपटं कसं जगेल? तो नाजूक कोंब जळून मरून जातो. चुलीतली राख त्या बाईला परसामध्ये जर टाकायची होती तर थोडी पलीकडे टाकणं जरूर होतं. तरीसुद्धा पाऊस पडल्यावर त्या राखेची धग जमिनीमधून येऊन थोडी तरी आंब्याला बाधली असतीच असती. राख अगदी दूर टाकणं हेच योग्य होतं. तसंच विषय भोगल्या वाचून आपल्याला राहवत नाही हे जरी खरं असलं तरी तो भगवंताजवळ तरी मागू नये. थोडा जरी विषय भोगला तरी त्याची धग भगवंताच्या प्रेमाला लागल्या वाचून राहणार नाही हे ध्यानात ठेवा. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी परमार्थातलं एक मोठं महान सूत्र आपल्याला या छोट्याशा रूपक कथेमधून सांगितलं. या रूपक कथेद्वारे महाराजांनी जे सांगितलंय की आपण विषय थोडा जरी भोगला तरी त्याची धग भगवंताच्या प्रेमाला लागल्या वाचून राहणार नाही. त्याच्यामुळे साधकांनी विषयोपभोगाचा त्याग केला पाहिजे. साधकांनी भोगामध्ये रमण्यापेक्षा साधकांनी भक्तीच्या योगामध्ये, भगवत प्रेमाच्या योगामध्ये जर रमलं तर भगवंताची कृपा त्याच्यावर ते लवकर होईल आणि त्याच्या जन्मजन्मांतरीचा उद्धार या नरदेहामध्ये होऊन जाईल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणखीन एक रूपक कथा आपण आजच्या भागात पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे ओझं खाली ठेवा. एकदा एक म्हातारा मनुष्य डोक्यावर ओझं घेऊन चालला होता. चालता चालता तो अगदी थकून गेला. इतक्यात मागून एक रिकामी बैलगाडी आली. गाडीवानानं विचारलं, दादा तुम्हाला कुठं जायचं आहे? म्हाताऱ्यानं आपल्या गावाचं नाव सांगितलं. गाडीवानाला त्याच्या पुढच्या गावी जायचं होतं. त्यानं म्हाताऱ्याला गाडीमध्ये बसण्यास सांगितलं. म्हातारा गाडीमध्ये बसला खरा, पण आपल्या डोक्यावरचं ओझं काही खाली ठेवीना. त्याला काळजी वाटे की आपण ओझं खाली ठेवलं आणि या बोचक्यातलं काही चोरीला गेलं तर. गोष्ट संपली. पण या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या निरूपणातून असं सांगायचे की आपण एकीकडे देवाचं भजन पूजन आणि नामस्मरण करतो आणि दुसरीकडे प्रपंचाचा भार डोक्यावर घेऊन काळजी करीत बसतो. खरं सांगा, हे बरोबर आहे का? आपल्याला प्रपंचाचा लोभ आणि प्रपंचाची आसक्ती असते, म्हणून मग प्रपंचाची काळजी सुद्धा सुटत नाही. त्या म्हाताऱ्यानं गाडीमध्ये बसल्यानंतर सुद्धा गाडीनं त्याचा प्रवास सुखकर होत असताना सुद्धा त्याचं ओझं जसं आपल्या डोक्याशी कवटाळलं होतं, आपल्या छातीशी कवटाळलं होतं आणि सुखद प्रवासही दुःखदायक करून घेतला होता, तसं आपण एकीकडे परमार्थ करतो, एकीकडे जप करतो, एकीकडे उपासना करतो, भजन पूजन नामस्मरण करतो, विविध अनुष्ठानं करतो. पण ही सगळी अनुष्ठानं करत असताना, ही सगळी भगवत भक्ती करत असताना आपण आपल्या प्रपंचातले विचार आपल्या अंतःकरणापासून दूर करायला तयार नाहीत. आपण आपल्या प्रपंचाची आसक्ती आणि त्या प्रपंचाच्या आसक्तीचं गाठोडं आपल्या डोक्यावर कायम ठेवलेलं आहे आणि मग ही काळजी आपल्याला कायम त्रास देते. या काळजीचा त्रास इतका होतो की परमार्थ जो काही आहे ना आपला, तो परमार्थ सुद्धा प्रपंचरूप बनून जातो. आपण एकदा का परमार्थाच्या आसनावर ते बसलं की प्रपंचाची काळजी रामावर ते सोडून द्यावी. मानावा राम सर्वदा करता याचा अर्थच तो आहे. आपण यत्न कसू न करीन मी, यशदे रामा नदे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वदा करता असं म्हणतो ना दररोज. मग आपण याचा अनुभव कधी घेणार आहोत की नाही, की आपण हे फक्त नुसतं दररोज म्हणणार आहोत? तर आपण याचा अनुभव सुद्धा घेऊन पाहिला पाहिजे. आपण आपल्या प्रपंचाचं ओझं, आपण आपल्या विषयासक्तीचं ओझं किमान परमार्थाच्या आसनावर ते बसल्यानंतर तरी दूर सोडलं पाहिजे. तरच आपल्याला खरा भगवत प्रेमाचा अनुभव लाभेल, तरच आपल्याला खरा भगवत भक्तीचा अनुभव लाभेल, आपल्याला खरा परमार्थाचा प्रवास सुखकर रीतीनं करता येईल.
गोष्ट छोटी होते पण त्या गोष्टीतनं खूप मोठा बोध श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आणखीन एक गोष्ट आपण आज पाहणार आहोत. या गोष्टीचं नाव आहे मिश्रण प्रमाणात पाहिजे. एका मुलीचं लग्न झालं आणि लग्न होऊन ती नुकतीच सासरी आली. सासूनं तिला पिठलं करायला सांगितलं. माहेरी तिला स्वयंपाक करण्याची सवय नव्हती. पिठलं करायला बसल्यावर पहिल्यानं पाणी जास्त झालं म्हणून तिनं पीठ जास्त घातलं. पुढं मग पीठ जास्त झालं म्हणून तिनं आणखीन पाणी घातलं. असं करता करता काहीतरीच तयार झालं. तेच जर तिनं आपल्या आईचा स्वयंपाक करणं नीट पाहून ठेवलं असतं तर तिला सासरी ते जे काही पाहणं आहे ते त्यावेळेला उपयोगी पडलं असतं. ही गोष्ट महाराज सांगायचे आणि या रूपक कथेचं तात्पर्य महाराज मोठं सुंदर सांगतात. श्रीब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, चित्रामध्ये अनेक प्रकारचे रंग असतात. निरनिराळे रंग बरोबर प्रमाणात मिसळले तरच आपल्याला पाहिजे तो रंग तयार होतो. त्याप्रमाणे जीवनामध्ये प्रपंच आणि परमार्थ यांचं योग्य मिश्रण जर झालं तर जीवन सर्वांग सुंदर होतं. याकरता आपलं हे जीवन जर आपल्याला सर्वांग सुंदर करायचं असेल तर आपण संतांची वागणूक काळजीपूर्वक पाहावी, संतांच्या चरित्राचा काळजीपूर्वक अभ्यास करावा, त्यांच्या चरित्राचं चिंतन करावं, त्यांच्या चरित्राचंच आचरण करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे मग आपल्या जीवनामध्ये प्रपंच आणि परमार्थ यांचं योग्य मिश्रण साधल्या जाईल आणि साधू संतांचं सत्पुरुषांचं जीवन जसं सर्वांग सुंदर झालं तसंच आपलं जीवन सुद्धा सर्वांग सुंदर होईल. गोष्ट व्यवहारातली आहे, छोटी आहे. मुलगी सासरी गेली आणि पिठलं करताना तिचं पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण चुकलं का, तर ती माहेरी असताना तिनं आपल्या आईचा काळजीपूर्वक स्वयंपाक पाहिला नाही. फार साधा सोपा दृष्टांत आहे, मात्र तो दृष्टांत परमार्थ मार्गातल्या तुमच्या माझ्यासारख्या साधकांना खूप लागू पडतो. आपल्याला संतांची चरित्र माहिती असतात, आपल्याला सत्पुरुषांची चरित्र माहिती असतात, त्या चरित्रांचं वाचन आपण करतो, त्या चरित्रांचं पारायण आपण वारंवार करतो, मात्र त्या चरित्राचा अभ्यास किंवा त्या चरित्राचा निजध्यास आपण काही घेत नाही. त्या चरित्राचा खऱ्या अर्थाने जर आपण अभ्यास केला तर आपल्या जीवनामध्ये प्रपंच आणि परमार्थ यांचं सुरेख असं मिश्रण आपल्याला करता येईल. समर्थ रामदास स्वामी एका ठिकाणी असं म्हणतात की प्रपंचिते भाग्य परमार्थी वैराग्य दोन्ही यथासांग दोन्हीकडे, दोन्हीकडे सांग होता तो समर्थ, नाही तरी व्यर्थ तारांबळी, तारांबळी होते विचार नसता, दास म्हणे आता सावधान. प्रपंचातलं भाग्य आणि परमार्थातलं वैराग्य यांचा समतोल आपल्याला आपल्या जीवनामध्ये साधता यायला पाहिजे, तरच आपलं जीवन सर्वांग सुंदर होईल. आणि हा समतोल कसा साधायचा याच्यासाठी आपण समर्थांचं चरित्र पाहावं. याच्यासाठी आपण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, संतश्रेष्ठ नामदेव महाराज, संतश्रेष्ठ आपले समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज इत्यादी साधू संत सत्पुरुषांची चरित्र अभ्यासली पाहिजेत. आणि हा आपल्या सगळ्यांचा अभ्यास व्हावा म्हणून तर मग आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलनं हा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या चरित्र वाचनाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. तुम्ही या चरित्रातले सगळे भाग काळजीपूर्वक अभ्यासा. सुरुवातीला आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं तपशीलवार चरित्र अगदी प्रत्येक भागानुसार सांगितलेलं आहे. आजपर्यंत या चरित्राचे 200हून अधिक भाग झालेले आहेत. सगळ्यांनी प्रत्येक भाग काळजीपूर्वक श्रवण करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या पुढच्या येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन मोबाईलवर प्राप्त करून घेण्याकरता अद्यापही gurukul shiksha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. महाराजांच्या चरित्राचे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे श्री महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या या कार्यामध्ये तुमचं आम्हाला सहकार्य घडेल. आजचं झालेलं महाराजांच्या चरित्राचं, महाराजांच्या उपदेशामृताचं हे चिंतन इथेच आपण श्री महाराजांच्या चरणारविंदी, रामरायाच्या चरणारविंदी वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना अंतःकरणापासून सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
देई मला इतुके रघुराया.